नमस्कार, मी कृतिका कोरे. बालरंगभूमी परिषदेने आयोजित केलेलं 3 दिवसीय संस्कार शिबिर हा एक फार सुंदर आणि अविस्मरणीय असा अनुभव होता. म्हणजे फार थोड्या दिवसात बरंच काही शिकवून गेलं हे शिबिर. म्हणजे आता कणेरी मठाचा परिसर सुद्धा खूप सुंदर आणि निसर्गरम्य होता. तिथलं म्युझियम, तिथे असं तयार केलेलं एक जुन्या काळातलं गाव, हे खूपच जास्त सुंदर होतं. आणि म्हणजे त्या शिबिरात होणारी प्रत्येक ॲक्टिव्हिटी न कळतपणे बरंच काही शिकवून जात होती. जसं की जबाबदारी, एकता, स्वातंत्र्य, सामाजिकता, म्हणजे न कळतपणे असं बरंच काही शिकवून जात होती. जसं की स्वतःचं ताट स्वतः धुणं, अनोळखी असलेल्या मित्रमैत्रिणींबरोबर दिवस घालवणं आणि एकतेने टीमवर्क करून नाटिका सादर करणं, तेही उत्स्फूर्त, हे फारच जास्त सुंदर आणि शिकवून जाणारं होतं. तिथे उपस्थित असलेले सर्व स्वयंसेवक, ते जळगावचे असोत किंवा दुसऱ्या गावाचे, पण ते फार आपुलकीने काळजी घेत होते. काय हवं नको ते सर्व विचारत होते. आणि नीलमताई शिर्केंना मी फार धन्यवाद देईल, कारण की त्या महाराष्ट्रातील मुलांसाठी इतका विचार करतात, त्यांच्या कल्याणाचा विचार करतात. Thank you so much.